पटेल भामपूर विद्यालयात गुरुपौर्णिमेनिमित्त तीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. इयत्ता पाचवी ते सातवी लहान गट, आठवी ते दहावी मोठा गट अशा दोन गटांमध्ये स्पर्धा झाली. कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक व्ही पी दीक्षित यांनी प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात केली. लहान गटातून तीन विद्यार्थी, मोठ्या गटातून तीन विद्यार्थी प्रथम, द्वितीय आणि तृतीय याप्रमाणे काढले गेले. गुरुशिष्य परंपरा, गुरुकुल पद्धतीबद्दल बी जी पिंजारींनी माहिती सांगितली. गुरुगुणांबद्दल माहिती सांगितली. लहान गटात प्रथम रिद्धी योगेश पाटील, द्वितीय जयवर्धन शरद शिरसाट, तृतीय लावण्या पूनमचंद पवार, मोठ्या गटामध्ये प्रथम राज गोकुळ केदार, द्वितीय खुशी महेंद्र पाटील, तृतीय चेतना किरण पाटील या विद्यार्थ्यांना बक्षीस दिलं गेले. मुख्याध्यापक व्ही पी दीक्षित यांनी गुरुचे महत्त्व सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिनेश ठाकरे यांनी केले. परीक्षक म्हणून श्रीमती एस बी पाटील व यू आर सोनार यांनी काम बघितले.